नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Shirasta. मंडळी, नुकतंच देशाचं संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण झालं. हे अधिवेशन विशेष करून आपल्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीतावर गदारोळ बघायला मिळाला आणि दुसरीकडे केंद्र सरकारने ज्या मनरेगा या केंद्रीय योजनेचं नाव बदललं, या दोन गोष्टींना धरूनच हे अधिवेशन गाजलं. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत की तुम्ही निवडून दिलेला तुमच्या मतदारसंघाचे जे खासदार असतात, हे खासदार या अधिवेशनामध्ये जे पूर्ण अधिवेशन होतं किती दिवस उपस्थित असतात आणि हे तुमचे प्रश्न मांडतात की नाही, त्यासाठी किती उपस्थिती यांची असते, ते कसं बघायचं हेच आपण आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मंडळी तुम्हाला सगळ्यात पहिले इंटरनेटवर जाऊन, गुगलवर जाऊन डिजिटल संसद हे टाकावं लागेल. हे टाकल्यानंतर पहिलंच येणारं डिजिटल संसद सभा नावाचं जे येतं ऑप्शन, त्याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला ग्रीन पडदा येतो Loksabha नावाचा. त्या जागेवर तुम्ही उजव्या कोपऱ्यात जर बघितलं तर तुम्हाला बरेच ऑप्शन्स आहेत. तिथे तुम्हाला मेंबर्स अटेंडन्स याला जर क्लिक केलं तर तुम्हाला डाव्या बाजूला सर्च हा एक पर्याय दिसतो. या सर्चला तुम्ही क्लिक करा आणि तुमच्या खासदाराचं नाव टाका. आता आपण महाराष्ट्रातून ज्या लोकप्रिय खासदार आहेत, ज्यांनी बरेच संसदपटू अवॉर्ड जिंकलेत, सुप्रिया सुळे हे नाव टाकलं. बघा इथे सुप्रिया सुळे हे नाव आलंय. इथे जर आपण त्यांच्या कोपऱ्यामध्ये जे कॅलेंडर दाखवले त्याला जर क्लिक केलं तर तिथे आपल्याला त्यांची पूर्ण उपस्थिती किती होती किती नव्हती हे कळते. याला जर आपण स्क्रोल केलं तर आपल्याला पूर्ण त्यांच्या दिवसांमध्ये ते किती दिवस उपस्थित होते हे कळतं. आता यासोबतच जर तुम्हाला आणखी काही बघायचं तर समजा आता दुसऱ्या काँग्रेसच्या लोकप्रिय खासदार सोलापूरच्या आहेत त्या प्रणिती शिंदे, या जर आपण पाहिल्या, बघा डॉक्टर मिस प्रणिती सुशीलकुमार शिंदे हे नाव आलंय. आता या तेरा दिवस उपस्थित होत्या. आता सोलापूरलाच जवळ असलेला जिल्हा म्हणजे सातारा आणि सगळ्यात पॉप्युलर असणारे खासदार उदयनराजे भोसले यांची जर आपण बघितली तर ती उदयनराजे भोसले, छत्रपती उदयनराजे भोसले नाव आले आणि राजेसाहेब या लोकसभेला शून्य म्हणजे उपस्थितच नव्हते. ठीक आहे, असो. त्यासोबतच आपल्याला जर बघायचं पुढे बीडचे खासदार बजरंग सोनवणे जर आपल्याला बघायचंय तर बजरंग सोनवणे हे चौदा दिवस उपस्थित होते. तर मंडळी, अशाच प्रकारे जर तुम्हाला तुमचे खासदार अधिवेशनामध्ये तुमचे प्रश्न मांडतात की नाही किंवा या अधिवेशनात ते उपस्थित असतातच का आणि जर असले तर किती दिवस असतात हे बघायचं असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गुगलवर जा आणि ही प्रक्रिया बघा. तुम्हाला एका क्लिकमध्ये तुमचा खासदार किती दिवस उपस्थित होता हे कळतं. आणि मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगाच, पण तुमचा खासदार किती दिवस उपस्थित होता हे सुद्धा आम्हाला आमच्या चॅनलच्या कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही हा व्हिडिओ बघितलाय.